Karjat तालुक्यातील कडाव येथे मोफत आरोग्य व रक्तदान शिबिर संपन्न. बौद्ध ग्रामस्थ मंडळ कडावचे सदस्य दिवंगत राजेंद्र तुळशीराम आढाव गुरुजी यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त कडाव येथे भव्य मोफत आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या सामाजिक उपक्रमाला पंचक्रोशीतील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सोमवार 16 फेब्रुवारी 2026 रोजी आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात जीवक आयुर्वेद रुग्णालय आणि रायगड हॉस्पिटल रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य सेवा पुरवण्यात आल्या. या शिबिराचे आयोजन बौद्ध ग्रामस्थ व तरुण मंडळ कडाव यांच्या वतीने करण्यात आले होते. दरम्यान आरोग्य शिबिरामध्ये जीवक आयुर्वेद रुग्णालयाचे डॉक्टर अशोक लोंढे व डॉक्टर रुपाली गायकवाड यांच्यासह सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांनी रुग्णांची मोफत तपासणी करून औषधोपचार केले. या कामात रिलेशनशिप मॅनेजर योगेश घाणेकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच रायगड हॉस्पिटलच्या रक्तपेढीने रक्तदान शिबिराचे यशस्वी नियोजन केले. या कार्यक्रमाला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी भेटी देऊन आदरांजली वाहिली. यामध्ये सौ सुषमा चेतन पवाळी, सुदाम पवाळी, मनोज गायकवाड, किशोर जाधव, जयेश शिंदे, सुहास आढाव तसेच याप्रसंगी मंडळाचे ज्येष्ठ सदस्य प्रभाकर गायकवाड, बौद्धाचार्य उदय आढाव, अशोका एंटरप्राइजेसचे सर्व सदस्य, बौद्ध ग्रामस्थ तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते, आढाव परिवार आणि गायकवाड परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील गरजू रुग्णांना तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत उपचार मिळाले. तसेच मोठ्या प्रमाणात रक्तसाठा जमा करून सामाजिक बांधिलकी जपण्यात आली. या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Karjat Liveसाठी महेश भगत, नेरळ.